सर, आज मोदीजींची पहिली सभा महाराष्ट्रात होत आहे. प्रचाराची एक सुरुवात जी आहे, मोदीजींचं एक वादळ जो आपण नेहमी सांगायचे तो आज महाराष्ट्रात दाखल झाला.
आज आमच्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की मोदीजींची पहिली सभा ही विदर्भामध्ये चंद्रपूरमध्ये होते. प्रचंड उत्साह लोकांमध्ये पाहायला मिळतोय आणि विशेषतः मोदीजींच्या सभेने सगळं वातावरण बदलतं. आज विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला अनुकूलता आहे, पण मोदीजींच्या सभेने ती अनुकूलता अधिक मोठ्या विजयामध्ये परिवर्तित होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. लगेच 10 तारखेला माननीय मोदीजींची सभा रामटेक मतदारसंघात देखील होणार आहे आणि मला असं वाटतं की या दोन सभाने आमचा जो विदर्भाचा भाग आहे हा पूर्णपणे ढवळून निघेल.
उद्या गुढीपाडवा आहे, मनसेचा एक मेळावा होत आहे. खूप दिवसांपासून चर्चा वेगवेगळ्या सुरू होत्या. काही गुढीपाडव्याच्या दिवशी एक वेगळी गोड बातमी मिळणार आहे का? काय अपेक्षा आहे?
नाही, अर्थात एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे.